बस घरच्यांनी लग्नासाठी सांगितलं होतं म्हणलं एकदा तुला विचारून बघाव तुझ्या काय काय अपेक्षा आहेत माझ्या अपेक्षा हा हे किती पाच हम्म माझ्या पाच अपेक्षा आहेत ह मुलाला पाच अंकी पगार पाहिजे हा फोर व्हीलर पाहिजे ती पण चांगली चांगली म्हणजे हा म्हणजे महाग पाहिजे ऑडी वगैरे असं आणि थ्री बी एच के फ्लॅट टू व्हीलर पाहिजे आणि मुलगा एकुलता एक पाहिजे तो पण पुण्यात राहणार हो बर मी सांगितलं ना तुम्हाला पाच अपेक्षा आ... सांगितल्या ना मी तुम्हाला अजून पण काय अपेक्षा असतील ना आहेत ना ऐकायची तुम्हाला हो हे बघा मला फिरायला आवडतं संडेला पिचर हम्म त्याच्यात पिझ्झा बर्गर पण पाहिजे परत मला शॉपिंग करायला तर खूप आवडतं आणि जर कुठं तुम्ही हॉटेलला वगैरे नेलं जेवायला तर फाईव्ह स्टार हॉटेल पाहिजे हो यापेक्षा हो मग असणारच हो, बर मला एक सांग तुमच घर चांगला बांगला बिंगला असेल गावाकड पण एक नाही आमचं एकच आहे ते पण रेंटनी रेंट हो वन आर नये ओके आणि तुझ्या पप्पांचं साधारणपणे असेल पन्नास पन्नास वय बरं मला एक गोष्ट सांग की तुझ्या पप्पांनी पन्नास वय असून पन्नास वयापर्यंत एवढं कमवून नाही ठेवलं तर मी एक साधारणपणे पंचवीस वर्षाचा मुलगा आहे तर तू इतक्या अपेक्षा काय काय ठेवू बरं मला गोष्ट सांग तू लास्ट पिझ्झा खालेला किती दिवस झालं नाही खायचं आहे अजून मला अजून खायचं आहे आरवाडा पाव खाणार आहे तुम्ही लोक तुम्ही पिझ्झाची कस काय अपेक्षा करू शकता नीट बोला तुम्ही नीटच बोलतोय मी आपण काय येत आपल्या अपेक्षा किती येत पण विचार केला पाहिजे ना मग मी मुलगी अपेक्षा असतातच ना मुलींच्या पैसेवाला पाहिजे जेणेकरून आमच्या इच्छा तो पूर्ण करण प्रत्येक मुलीच्या असत्या पाच आकडे पगार पाहिजे ठीक आहे आणि तू जे हे सगळ्या गोष्टी सांगितल्यात ह्या गोष्टीला पाच आकडे पगार पुरण का मला एवढं सांग का नाही पुरणार अरे तू लय तू विषयच नाही तुझा बरं मग पण तू मला आता सांग तुझ्या गोष्टी सांगितल्या स्वप्न सोड माझ्या कोण ज्या अपेक्षा त्या सोड पण तू जे गोष्टी दर तुझ्या बापाच्या इकडे असताना पण त्या गोष्टी करते का सगळ्या जसं की शॉपिंग महिन्यातून चार बारा पिक्चर बघणे चार बारा फिरणे मेकअप करणे करते का ह्या सगळ्या गोष्टी ज्या सांगितल्या त्या बापाने नाही पुरू शकलं मग मी नवरे कोण अपेक्षा ठेवते ना मग माझं तेच म्हणणं तुझं बावीस तेवीस वय या तुझे हे गोष्टी नाहीत म्हणून नवरा कोण पण जरा कमीच अपेक्षा ठेवला पाहिजे तुझ्या अपेक्षा म्हणजे तू जे पाच आकडे ना सहा आकडे पगार असला तरी त्या कम्प्लीट होणार नाहीत कळलं बरं चल आता लय झालं तुझ तू मला परवडायचा विषयच नाही तू तुझ्या घरी तूच सांगणार तर मी सांगतो आपला विषय संपला चल आप आपल्या उद्द्याला लागलेलं बरं